नमस्कार मंडळी, खूप खूप स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये. आणि आज आपण पाहणार आहोत ही आंबाड्याची भाजी. तशा वेगवेगळ्या पालेभाज्या असतात, तशीच ही जी आहे ही थोडीशी रेअर किंवा युनिक पालेभाजी आहे, ती म्हणजे आंबाड्याची भाजी. तुम्ही बघू शकता की ही भाजी जी आहे ती अशी दिसते. ही चवीला तर खूप छान लागतेच, याशिवाय पालेभाजी असल्यामुळे औषधी देखील नक्कीच आहे. ही जी भाजी आहे ही चवीला थोडीशी आंबट असते. या प्रकारे तुम्ही बघू शकता याची पानं आहेत. तर ही भाजी निवडताना फक्त पानं पानं याची घ्यायची आहेत. चवीला आंबट असल्यामुळे याला भरपूर वेळा धुवून घ्यावं लागतं, पण ही खूप छान लागते. म्हणजे जर याची भाजी केली तर खूपच छान लागते. आपण बघूया त्याची भाजी करायची कशी. तर इथं आपली जी भाजी आहे ती व्यवस्थित निवडून झालेली आहे. अशा प्रकारे फक्त पानं पानं पण घेतलेली आहेत. आता ही भाजी जी आहे ती दोन वेळा धुवून घ्यायची आहे आणि नंतर उकळवूनही घ्यायची आहे. आपण बघूयात हे करायचं कसं. तर उकळवून या कारणासाठी घ्यायची की ही जी भाजी आहे ना ती भरपूर आंबट असते, मग तो आंबटपणा काढण्यासाठी ह्याला उकळून घ्यायचं. आधी हे धुवून घेऊयात स्वच्छ. तर इथे भाजी धुवून झाल्यानंतर एका पातेल्यामध्ये ती उकळायला ठेवायची आहे. भरपूर असं पाणी घालायचं आणि उकळून घ्यायची. इथे आपली जी भाजी आहे ती एक उकळी काढून झालेली आहे. आता उकळी काढून झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि भाजी जी आहे ती थोडीशी गार होऊन द्यायची. गार झाल्यानंतर व्यवस्थित ही भाजी पिळून घ्यायची. तर याच्यामध्ये तुम्हाला हे बबल्स दिसतील छोटे छोटे, तर ही भाजी आंबट असल्यामुळे हे जे आहे याच्यावरती असे बबल्स येतात आणि ही आंबट असल्यामुळेच ह्याला व्यवस्थित पिळून घ्यायचं आहे आणि असे उकळूनही घ्यायचं. तर इथे आपली जी भाजी आहे ती गार झालेली आहे. आता ही भाजी आपण पाण्यातून काढून घ्यायची. सगळी भाजी जी आहे ती व्यवस्थित काढून घ्यायची. आणि हे जे पाणी आहे हे काहीच उपयोगाचं राहत नाही, म्हणजे उकळून झाल्यानंतर ते पाणी टाकूनच द्यावं लागतं. तर इथं भाजी जी आहे ती आपली व्यवस्थित गार झाली आहे. आता याला पिळून घ्यायचं आहे. पिळून घेताना जे आहे हे भरपूर चिकट किंवा आंबटपणा जो आहे तो पूर्ण निघून जातो भाजीतला, म्हणून हे पिळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इकडे सगळा फेस निघतोय, हा आंबटपणा आहे. अशा प्रकारे सगळी जी भाजी आहे ती व्यवस्थित पिळून घ्यायची.
तर इथे भाजी जी आहे ती आपण पिळून घेतलेली आहे. आता भाजी शिजवायला ठेवायची आहे कुकरला, पण त्यासाठी ज्या कुठल्या भांड्यात तुम्ही शिजायला घ्याल भाजी त्यामध्ये इथे एक मूठ ही हरभरा डाळ घालायची आणि तेवढंच तांदूळ थोडंसं घालायचं आहे. कुठल्याही प्रकारचा तांदूळ तुम्ही घेऊ शकता, फक्त हे भाजीत घालायचं असतं, ज्यामुळे भाजीची चव जी आहे ती फार छान लागते. तर इथे एक मूठ तांदूळ आणि हरभरा डाळ आपण घेतलेली आहे, ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि मग याच्यात भाजी शिजायला घालायची. तर इथे डाळ आणि तांदूळ जे आहे ते आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता याच्यामध्ये भाजी घालूयात. भाजी अशीच घाला किंवा सुट्टी करून घाला, कशीही घातली तर चालेल, कारण भाजी जी आहे ती आपली व्यवस्थित शिजलेलीच आहे. आणि याच्यामध्ये मुठभरच आपण तां शेंगदाणे घालतोय. आता हे शेंगदाणे सुद्धा ऑप्शनल आहेत किंवा जर तुम्हाला भाजीत घालायचे नसतील तर वेगळ्या भांड्यात घातले तरीही चालतील, जेणेकरून अख्खे शेंगदाणे तसेच राहतील. आणि इथे पाणी जे आहे ते अगदी फक्त डाळ आणि तांदूळ शिजेल एवढंच पाणी घालायचं आहे. भरपूर पाणी याच्यामध्ये घालण्याची गरज नाही आहे आता. आणि जर भरपूर पाणी घातलं तर पाणी तसंच राहतं भाजीमध्ये आणि ह्याचा आपण काही गरगटा करत नाही, त्यामुळे थोडंच पाणी शक्यतो घालायचं. भाजी तर व्यवस्थित शिजलेली आहे, फक्त डाळ आणि तांदूळ शिजतील एवढंच पाणी घालायचं. कुकर जो आहे तो आपला लावून झालेला आहे. आता या कुकरमध्ये एक चार ते पाच शिट्ट्या काढून घ्यायच्या, म्हणजे जेवढा वेळ किंवा जेवढ्या शिट्ट्या डाळ शिजायला लागतील तेवढ्याच शिट्ट्या फक्त करून घ्यायच्या. तर इथे आपली जी भाजी आहे ती व्यवस्थित शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता ही जी भाजी आहे ती थोडीशी अशी रवीने घोटून घ्यायची आहे. पण घोटून घेत असताना याच्यामध्ये आणखीन थोडंसं काही पदार्थ घालायचे. तर इथे लसूण जो आहे तो सात ते आठ पाकळ्या जो लसूण आहे तो आपण चेचून घेतलाय. आणि चिमूटभर जिरे जे आहेत तेही याच्यामध्ये घालायचे. हे जिरे पण आपण ठेचून घेतलेत किंवा बारीक करून घेतलेत, तुम्ही तसेच जरी घातलेत तरी हरकत नाही. आणि इथे गूळ घालायचा आहे. हा एवढ्या प्रमाणात आपण याच्यामध्ये गूळ घालतोय. जर तुम्हाला कमी हवा असेल तर तुम्ही कमीही घालू शकता किंवा जास्त हवा असेल म्हणजे चवीप्रमाणे गूळ तुम्ही घालू शकता, पण गूळ नक्की घालायचा. गूळ याकरता घालायचा की ही भाजी जी आहे ती खूप आंबट आहे, तर त्याची चव बॅलन्स करण्यासाठी पण गूळ घालतो. आणि मुख्य म्हणजे याच्यामध्ये आपण हरभऱ्याची डाळ घालतो, याशिवाय भाजीसुद्धा आंबट आहे तर पित्त पण होतं, तर ते पित्त होऊ नये म्हणून पण गूळ घालायचा. आणि चवीनुसार मीठ.
आणि हे आता व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. तर आपण याच्यामध्ये तिखट कुठल्याही प्रकारचं घातलेलं नाहीये. जर तुम्हाला भाजी तिखट करायची असेलच तर शिजवतानाच तुम्ही याच्यामध्ये बारीक मिरच्या ज्या आहेत त्या चिरून घालू शकता. पण कारण मिरची जरी नाही घातली तर ही जी भाजी आहे ती शक्यतो लसणाच्या चटणीसोबत खातात आणि खूप छान लागते. आता इथे आपण एक्स्ट्रा पाणी मुळीच घातलं नव्हतं, जेवढं फक्त डाळीला शिजण्यासाठी गरजेचं आहे तेवढंच पाणी आपण याच्यामध्ये घातलं होतं. त्यामुळे ही भाजी जी आहे <clears throat> ती व्यवस्थित झालेली आहे. जर पाणी जास्त झालं तर ते पुन्हा काढावं लागतं, पण त्यापेक्षा फक्त थोडंच पाणी घातलेलं नाही कायम चांगलं. तर इथे भाजी जी आहे आपली ती एकदम बनवून तयार आहे. आता याला खाण्याची पद्धत आणखीन थोडीशी वेगळी आहे, ते पण आपण बघूयात की ही खायची कशी. पण भाजी जी आहे ती बघू शकता तुम्ही एकदम व्यवस्थित तयार झालेली आहे आणि याचा वास देखील खूप छान येतोय. याच्यामध्ये दुसरी कुठलीही फोडणी घालण्याची गरज नाहीये. जिरे आणि लसूण जो आपण घातलाय त्याच्यामुळेच याची चव जी आहे ती खूप छान लागते. तर इथे आपली आंबाड्याची जी भाजी आहे ती बनवून तयार आहे. आता हे खाताना याच्यावरती शेंगदाण्याची चटणी घालूयात. ही शेंगदाणा आणि लसणाची चटणी आहे. जर तुम्हाला याचीही रेसिपी हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा, याचीसुद्धा रेसिपी आपण देऊयात. तर हे आहे आपलं आजचं ताट आणि आपलं आजचं जेवण. तर इथे भेंडीची भाजी आहे आणि हा टोमॅटोचा सार आज केलेला आहे आणि भाकरी. तर ही जी आंबाड्याची भाजी आहे ती भाकरीसोबत खूप छान लागते, पण तुम्ही चपातीसोबत देखील खाऊ शकता. आणि हा टोमॅटोचा सार आपण आज केलेला आहे. तर टोमॅटोच्या सारची ही रेसिपी जर तुम्हाला हवी असेल तर ते देखील कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर ही आंबाड्याची भाजी एकदा नक्की करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल आणि कशी वाटली हेही कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, भरपुरात भरपूर शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.